राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याबाबतची अपडेट आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाविषयी महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता पूर्णपणे महाराष्ट्रातील सूर्यप्रकाश आता आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. म्हणजे आता आपल्याला जर पाहायला गेलं तर आता टेम्परेचर देखील म्हणजे आता सध्या स्थितीला पाहायला गेलं थंडीमध्ये खूप कमतरता आलेली असून गरमीमध्ये काही ठिकाणी वाढ होत देखील चाललेली आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळलेलं वातावरण निर्माण झालेलं असून साताऱ्याच्या काही भागामध्ये हलके पावसाचे ढग आपल्याला निर्माण होतानाच दिसून येत आहे. रात्रीला पावसाचा जोर देखील काही ठिकाणी पाहायला मिळेल. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर इकडे जो कराड विटाचा भाग असेल, कोडोलीचा भाग असेल, राजपूरचा भाग असेल, या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण तयार होईल. मात्र हा पाऊस सर्वदूर काय पडणार नाहीये. मध्यम स्वरूपाचा पाऊस मोजक्या भागात पडणार आहे, कारण की ढगांची निर्मिती काही ठिकाणी होणार आहे. आता चक्रीवादळाचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणामध्ये बहुतांश भागामध्ये दिसून देखील येत आहे. पुढे पाहूयात इकडे जो वाशिम शेवगावचा भाग असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, जळगाव असेल, मालेगाव असेल, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, या भागाचा जर विचार केला तर या भागात देखील हलके ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी पावसाला पोषक असं वातावरण देखील पुढच्या काही तासात तयार होऊ शकते, त्यामुळे सतर्क राहा. नांदेडचा भाग असेल, इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, अहमदपूरचा भाग आहे, परळी, केज, पेठ, बार्शी, तुळजापूर, करमाळा याही ठिकाणी ढगाळलेलं असं वातावरण पाहायला मिळत आहे. बऱ्यापैकी ढगाळ वातावरण या बहुतांश भागामध्ये दिसून येत आहे. उदगीर, देगलूरचा भाग असेल, सोलापूर असेल, या भागात देखील ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून देखील तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. आता कोणत्या तालुक्यात पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहील, त्याबाबतची सविस्तर अपडेट आता पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सध्या जर पाहायला गेलं तर चक्रीवादळ जे आहे ते भारताच्या भूभागावर धडकलेला असून मुसळधार पाऊस जे आहे ते चेन्नईच्या आसपास सुरू झालेला आहे. बेंगळुरूचा भाग असेल, या भागात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. याच कारणामुळे राज्यातील काही भागामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला बहुतांश भागात पाहायला मिळणार आहे. अतिशय जोरदार असा पाऊस या भागात पडणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी तर सतर्क राहणे गरजेचेच आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात याच पावसाचा प्रभाव पडणार आहे. हा पाऊस जर पाहायला गेलं तर वादळी वाऱ्यासह अतिशय मुसळधार म्हणजे अतिवृष्टीसारखाच पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्याच प्रभावामुळे राज्यातील आपण भाग जर पाहायला गेलं तर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळेल. दिनांक 2 तारखेला देखील पावसाचा जोर अधिक राज्यामध्ये पाहायला मिळू शकतो. हलक्या प्रमाणात मध्यम स्वरूपाचा पाऊस राज्यातील जे आहे ती कर्नाटक किनारपट्टीच्या आसपास चांगला वाढणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यानंतर 3 तारखेला हे चक्रीवादळ जे आहे ती पुढील समुद्राकडे वाटचाल करतानाचं देखील चित्र दिसून येत आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.